जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त सकाळ झाली आहे. तर सकाळची कामं आवरली तर थोडी थोडी आणि मस्त आता सकाळी पाणी पण भरून घेतलं कारण सकाळची लाईट होती. आणि इकडं जनावरांचं पण चाललेलं आहे कुट्टी खायचं काम. तर सकाळ सकाळची कामं म्हणल्यावर स्वयंपाक पाणी. तर चला आज लगेच स्वयंपाकाची तयारी करणार मी. आणि खूप दिवसापासून आता कसं कविता ते गेल्याच नंतर मग एकटीच काम काम ते आवरायला, तर मग खूप दिवसापासून चुलीवर स्वयंपाक पण नव्हता बनवला. तर म्हणलं चला आज मस्त असा चुलीवर बाहेर मस्त असा बेत आहे आमचा स्वयंपाक बनवण्याचा. तर चला लगेच मी सुरुवात करणार आहे, कारण आज आपल्याला एकदम मस्त अशी झणझणीत पालक आणि आंबट चुक्याची दोन्ही मिक्स भाजी बनवायची आहे. तर चला लगेच लागूया आपण स्वयंपाकाला. तर चला आता लगेच भाजी बनवायची म्हणल्यावर कसं आहे आपण आता वावरामध्ये लावेलच राहती. तर चला मी मस्त अशी ताजी ताजी पालकाची भाजी वावरातून घेऊन येणार आहे, कारण आधी आणून ठेवायची मग ती सुकून जाती. त्याच्यापेक्षा कसं आपल्याला जेव्हा बनवायची ना तेव्हा ताजी ताजी घेऊन यायची आणि ताजी भाजी केल्यावर जिची जी चव आहे ती एकदम अलगच असते. तर चला इथं उतरलेली होती म्हणजे मागच्या वर्षी लावलेली होती आम्ही, आणि त्यानंतर मग त्याच्यात म्हणजे काही काही ठिकाणी बेटं उतरलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. तर ही आपली बाजरी आहे आणि बाजरीमध्ये कुडं मुडं हे बघा अशी मस्त अशी पालकाची बेटं आहेत इथं आहे, ह्या ठिकाणी भरपूर म्हणजे अशी उतरलेली आम्ही अगोदर लावलेली होती. तर बघा इकडं या साईडला आहे काही, हे बघा किती मस्त असे मोठे मोठे पानं झाले आहेत ह्या पद्धतीनं. तर चला मी आता लगेच भाजी घेते ताजी ताजी कवळी कवळी मस्त अशी आपल्याला भाजी घ्यायची आहे. काही काही भरपूर मोठाले पानं आहेत ते नाही घ्यायचे आपल्याला, कारण एवढले मोठ्याले पानांचं म्हणजे जास्त निब्बर झालेले राहतात काही काही. तर आपल्याला कवळी कवळी घ्यायची मस्त. तर बघा एकदम मस्त असा ताजा ताजा पालक मी थोडासा घेतलेला आहे आणि पालकाची भाजी थोडीच घ्यायची, कारण आपल्याला त्याच्यामध्ये आंबट चुक्याची भाजी टाकायची आहे. तर हीच एवढी भरपूर होऊन जाते आपल्याला.
तर चला आता पालकाची पण भाजी घेऊन आले आणि इकडं आले होते आंबट चुक्याची भाजी न्यायला. तर इकडं भेंड्या लावलेल्या आहेत आणि मस्त अशा भेंड्या पण लागलेल्या आहे आपल्या भेंड्याला. गवारीला पण मस्त अशा गवारीच्या शेंगा लागलेल्या आहेत बघा, छोटे छोटे झाडं आहेत. आणि दांडाच्या घासाच्या म्हणजे घासाच्या दांडाला जर लावलं ना तर येतच. तर हे बघा मस्त आता गवारीच्या शेंगा भेंड्या खायला येतीनच. मस्त असे फुलकळ्या पण लागलेल्या आहे त्याला. आणि लसूण पण दांडा लावला होता तर बघा किती छान झालेलं आहे. आणि जे आंबट चुक्याचे होते त्याला पूर्ण असे फुलं आलेले आहेत. काही काही आहे अजून मस्त झाडं म्हणजे पानं, ते पानं पानं घेणार आहे आपण. हे बघा. आणि शेपू लावलेला होता तर आत्ताशी शेपू थोडा थोडा आलेला आहे. तर हे बघा पुढच्या वेळेस जेव्हा आपण भाजी बनवू का तेव्हा शेपू मस्त खायला येईन. तर चला मी आता आंबट चुक्याची थोडं थोडे मस्त अशी पानं घेते, कवळे कवळे मस्त आहेत. तर चला बघा आता वावरातून मस्त अशी आंबट चुक्याची भाजी पण आणली आणि अगोदर पालकाची भाजी आणलेली आहे. तर चूल पण पेटवली आणि आपल्याला कढईमध्ये ना शेंगदाणे भाजून घ्यायचे, थोडेच घ्यायचे शेंगदाणे. तर शेंगदाणे पण भाजून घेतले, ताटात काढले आणि कढईमध्ये आपण पाणी टाकून दिलेले. तर पाणी गरम व्हायला ठेवलं कारण आपल्याला पालकाची भाजी मस्त अशी शिजून घ्यायची त्याच्यामध्ये. तर चला पालक मी एकदा अगोदर तसाच धुवून घेणार आहे. तर बघा आपण पालकाची भाजी एकदम चांगली अशी धुवून घ्यायची. थोडंफार माती ते राहती उडेल तर मग एकदा चांगली अशी पाण्यातून काढली ना आणि लगेच थोडं कापून घ्यायचं आपल्याला, एक एक दोन दोन भाग तुकडे करून घ्यायचे त्याचे. आणि एकदम कवळा कवळा आहे आपला पालक, तर शिजायला काही जादा टाइम लागत नाही. तर हे असे तुकडे करून आणि थोडंसं पाणी पण गरम झालंय तर त्याच्यात टाकून द्यायचे. तर आपण भाजी टाकून दिली शिजायला आणि बघा थोड्या वेळात लगेच पूर्ण भाजी म्हणजे एकदम खाली येऊन जाणार आहे, कारण पालक नंतर मग शिजून जेव्हा थोडासा गरम होतो ना तेव्हा पूर्ण खाली याच्यात पाण्यात येणार आहे. पाणी थोडंसं गरम आहे तर लवकर शिजन आपला पालक.
तर आपला पालक बी आता मस्त शिजत चाललंय बघा, थोडंसं बाकी आहे आणखी, पण मग तोपर्यंत मी मसाला काढून घेते. मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणाऐवजी मी ना ल लसणाची जी पात आहे का आपण लावेली घासाच्या दांडाला, तर ती पात आणलेली थोडी, कारण त्यांनी जी भाजी का ती इतकी चव देते मस्त, तर थोडी थोडी अशी कापून मी वाटून घेणार आहे. आणि आपल्याला मीठ टाकायचे त्याच्यात लगेच, आणि थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. आपण फोडणीला जिरे लसूण टाकणारच आहे, पण मग आपल्याला जे भाजीत वाटून घ्यायचे का तेव्हा पण थोडेसे टाकायचे. तर चला आता लगेच मी मस्त असा आपला पाट्यावर मसाला वाटून घेणार आहे. तर चला आपली आता पालकाची भाजी पण मस्त शिजलेली आहे आणि आपल्याला याच्यात आंबट चुक्याची भाजी टाकून द्यायची, कारण आंबट चुक्याची भाजी ताबडतोब शिजून जात राहती, त्याच्यामुळे तिला काही जास्त शिजायची गरज नाही पडत. तर बघा लगेच आंबट चुक्याच्या भाजीचा एकदम कलर बदलला हे बघा, एका मिनिटाच्या आत ती शिजून जाते. तर आपली भाजी पण मस्त शिजली आणि आपल्याला त्यातलं पाणी काढून घ्यायचंय. आणि एखाद्याला जर जास्त आंबट भाजी आवडत असेल ना तर हे पाणी तुम्ही वापरू शकते, पण मी आज भरपूर आंबट चुक्याची भाजी घातलेली आहे त्यामुळं, आणि पालकाची थोडीशीच, तर मी पाणी काही वापरणार नाहीये. तर बघा पूर्ण आपल्याला पाणी काढून घ्यायचंय त्याच्यातलं, म्हणजे मग भाजीतलं जर पूर्ण पाणी नाही काढलं ना तर ती भाजी अशी व्यवस्थित घोटल्या जात नाही, तर त्यासाठी बघा.
तर मस्त आपण अशी भाजी अशी मस्त घोटून घेतलेली पहा. तर सुरुवात लगेच आता फोडणीला करायची आपल्याला. फोडणी देऊन घ्यायची भाजीला. मसाला पण वाटून घेतला आणि भाजी पण मस्त अशी घोटून घेतलेली इथं. तर आपलं तेल पण तापलं आणि मी लसूण घेतलंय थोडासाच आज, कारण लसूण जरा संपलेला आहे. तर आज बाजार आहे तर आणला जाईन आज, पण आता जेवढा आहे मी तेवढं टाकू राहिले. तुमच्याकडे जास्त लसूण जर असलं तुम्ही जास्त टाकू शकते. आणि मी मसाल्यामध्ये तर लसणाची पातच घातलेली आज. तर लसूण मस्त आपला लाल होऊन द्यायचा. तर बघा आपला लसूण लाल होईपर्यंत आपल्याला भाजी घोटून घेतलेली होती, त्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ टाकून घ्यायचंय. तर डाळीच्या पिठाने कसं भाजी एकजीव होते आणि शेंगदाणे त्यामुळे थोडेसे कमी घातलेले राहते. तर एकच नंबर भाजीला डाळीच्या हिनी मस्त चव येते. आणि आपला लसूण पण मस्त लाल झाला. तर फोडणीसाठी जिरे टाकून घ्यायचे आणि हा जो मसाला आहे ना तो बी याच्यात मिक्स करून घ्यायचा. आपण जे डाळीचं पीठ आणि भाजी हे केलेली का त्याच्यामध्ये, आणि थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं होतं तर ते वापरणार आहे. तुम्हाला जर भाजीतलं पाणी वापरायचं असलं तर तुम्ही ते बी वापरू शकता. मस्त सगळं एकत्र करून फोडणी देऊन घ्यायची. तर भाजी आता टाकून घेतली फोडणीला आणि मस्त आता याला पाच एक मिनिटात उकळी येईनच. थोडासा जादा डाळ घालून मस्त अशी उकळी काढून घ्यायची आपल्या भाजीला. तर आपली पालक आणि आंबट चुक्याची भाजी आपली मस्त आता उकळी आलेली, म्हणजे आता झालेलीच आहे. तर आपल्याला आता ही भाजी लगेच उतरून घ्यायची आणि मस्त आता गरम गरम भाकरी टाकून घ्यायची आहे लगेच बाजरीच्या.
सोनपापडी चाल ना बाई, दोन चार घास खायना नाही तर या सगळेजण मस्त जेवायला. आज मस्त पालक आणि आंबट चुक्याची भाजी आणि बाजरीची भाकरी केली आहे.
कस काय आली मग भाजी? चांगली झाली.
आज जरा आम्ही तिघच जेवायला आहे, कारण पप्पांना लवकर जेवण करून घेतलं होतं. गरम गरम बाजरीची भाकर आणि भा- भाजी खाल्ली होती. आणि सोनपापडी जरा बुखार मध्ये, त्याच्यामुळे ती पण झोपलेली आहे. यांचं चाललंय आता टीव्ही पाहायचं काम. सोनपापडी तुला नाही जेवायचं बाई? सकाळी सकाळी कार्टून पाहायचं चालू राहतं. तर या सगळेजण मस्त गरमागरम आंबट चुक्याची आणि पालकाची भाजी, त्यासोबत मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी आहे, एकदम भारी.